नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता पुण्याचा ब्लॉग आपण बघत आहोत. आज आम्ही चाललोय खूप छानशा ठिकाणी, म्हणजे असं छानसं एक्झिबिशन आहे पुण्यातलं, माझ्या भाचीनेच भरवलेलं आहे. तुम्ही तिला व्हिडिओमध्ये बघितलेलंही आहे, बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की ती कोण आहे. तर चला, तिचं एक्झिबिशन जिथे स्टॉल लावलेला आहे तिथे आपण जाऊया आणि छान छानशा काय काय वस्तूंचं एक्झिबिशन आहे आणि प्रदर्शन आहे सगळं ते आपण बघणार आहोत. चला तर मग सोबत असा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग मस्त एन्जॉय करूया आज.
पप्पा थांबतात, आई येते.
झाली का तयारी?
Yes, ready. मी गेले होते ते कपडे आणले टाकायला.
हां हां हां
इथे देऊन आणली तरी मम्मीला पण आहे ना तशीच घालत नाही मम्मी ते.
चला एक एक जमावतोय. नाही, माझी लाल आहे. ब्लॉग आहे बरं का. सागर सोडताय आम्हाला एक्झिबिशनला.
हो, हो, दोन मिनिटात.
इकडे बघून घ्या मग, तिकडे न बघता इकडेच बघा, सरळ चाललं जाऊ. यांना तुम्ही आता नेहमीच बघतात, माझे मोठे जावई आहेत. तर आता ते आम्हाला सोडतायत एक्झिबिशनपर्यंत. माझी भाची जी कम्प्युटर इंजिनियर आहे, चांगला जॉब आहे, परंतु एक छंद असतो, हौस असते, तर शनिवार रविवार ती जिथे मिळेल ना तिथे तिला एक्झिबिशनला म्हणजे जात असते. आणि तिचा एक स्टॉल आहे साड्यांचा, खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या ब्रँडच्या साड्या तिच्याकडे असतात, अगदी स्टँडर्ड पद्धतीच्या आहेत, ज्या ऑफिस वेअर आहेत किंवा आपण डेली यूज पण करू शकतो. आणि म्हणजे क्वालिटी वेगवेगळ्या, अगदी तुम्हाला नावं ती आता सांगेल व्हिडिओमध्ये, नक्की बघा. हे बघा.
बघूया.
या या या, welcome.
<laughs> Thank you.
Hello,
साड्या अगदी घरपोच मिळतील आणि हा तिचा नंबर आहे. छान आहे तुमचा स्टॉल, एकदम भारी.
हो, thank you. हो, ड्रेस मटेरियल पण आहे इकडे, प्युअर जयपुरी आणि इरकल कॉटन पण आहे.
साड्या पण छान आहेत. बरं,
हां.
तुला काही सांगायचं का तुझ्या स्टॉलबद्दल?
आ? हो, हाय ऑल. आमचं स्टॉल आहे Sony sarees and collection.
हां हां
So myself Nilima and she is my partner.
हां
So आमच्या, येस, शी सुवर्णा. आमच्याकडे exclusive handloom sari collections, dress material in pure Jaipuri cotton, short and long kurtis, traditional and functional wear. So नक्की विजिट द्या, स्टॉल नंबर एट.
ओके.
आणि हे सांग, तुझा नंबर पण देशील, नंतर टाकेल मी व्हिडिओ.
हां हां, येस येस.
तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं ना, माझ्या भाचीचा इथे स्टॉल लागलेला आहे. ही आहे रिंकू, तुम्ही नेहमी भेटता तिला व्हिडिओमध्ये, तर तिच्या ह्या स्टॉलला नक्की भेट द्या. आणि ऑनलाईन पण ती तुम्हाला म्हणजे पाठवू शकते, तर ती हां कुरिअर करू शकते. हां, तिचा नंबर मी तुम्हाला देणार आहे, व्हिडिओच्या खाली येईल आणि हां तसंच याच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. तर बघा हा एक ड्रेस आहे आणि सेम हा आहे. तर बघा शिवून हा ऑर्गेन्झा मटेरियल.
ऑर्गॅन्झा मटेरियलमध्ये
आणि बघा टीच वगैरे काय बोल
स्टिचेस फोर फिफ्टी ओनली.
नाही नाही ते नो, किती सुंदर दिसतो.
साडी नाही.
हो, छान दिसतो. पार्टी वेअर आहे, सिक्वेन्सवाला दुपट्टा आहे आणि हे टॉपला ऑर्गेन्झा मटेरियल आहे आणि बॉटम प्लेन आहे सिल्क मटेरियलमध्ये.
हां हां ओ ओके, अच्छा, बघू शकता तुम्ही, खूपच छान आहे.
काय दाखवू आई? हा हा आत्या कुठली? पिंक का आहे ना,
हे बघ, हे बघ, हे पण
त्यातली नाही का फिश खाली
काय
आहे कलर त्यात. हे ब्लाऊज स्टिच आहे, याची थर्टीन फिफ्टी आहे.
काय प्राइस याची?
पुण्यातलं एक्झिबिशन आहे. जर तुमच्या तिकडे काही असं असेल एक्झिबिशन वगैरे तर तुम्ही ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तिला तिथे बोलवू शकता.
त्याच्या ह्याच्यात अजून दाखव ना रिंकू, जी स्काय ब्लू घेतली ना त्याच्यात अजून दाखव ना काय आहे का
डोला सिल्क मध्ये जास्त मटेरियल मध्ये एकच राहिला ना तो? हा, तो एकच राहिला ऍक्च्युली.
अच्छा,
हे हे वेगळं आहे.
ह्याची का ह्याची काय?
ही सहाशेला.
फुगली का ग पण लई? फुगली नाही ती साडी.
नाही, हे नाही फुगणार.
रिंकू हे काय ग?
डोला सिल्क आहे. ही माहेश्वरी साडी आत्या, हँड वोवन म्हणजे हाताने विणली ती, माहेश्वर एमपीतली.
वाव, हा ना, मला नैनिशाने घेतली मागच्या दिवाळीला.
हा,
हा कुठली आहे?
ही माहेश्वरी साडी आहे, प्युअर हँड वोवन, एम पी माहेश्वर मधून, अहिल्याबाई होळकरांच्या इथनं आहे.
हा हा, अरे अरे वा, मस्त आहे, छान आहे छान आहे.
हो, thank you.
एक्झिबिशनमध्ये ज्वेलरी, सोलापूरच्या कडक भाकरींपासून तर खाण्याच्या सगळ्या वस्तू, मिरची, मसाले सगळ्या यांचा स्टॉल होता. पुढच्या वर्षी आपला पण मसाल्यांचा स्टॉल इथे नक्कीच राहणार आहे रिंकूच्या सोबत.
हे बघ, कसलं भारी. उभं राहून कर ना.
आता ह्या गायकाचं नाव मला माहीत नव्हतं, पण खूप सुंदर गात होता. तिथेच एक्झिबिशनमध्ये एंटरटेनमेंटसाठी ठेवलेलं होतं. खाली खाण्याच्या सर्व हॉटेलच्या वस्तू होत्या, म्हणजे तुम्हाला जे लागेल ते मिळणार होतं.
तुमच्या व्हिडिओत आमचं प्रमोशन झालं आज, बरं झालं.
Yes yes yes
पेड प्रमोशन आहे का?
paid promotion नाही.
म्हणून तुम्ही एक कुर्ती फ्री देत होते आता.
<laughs> नको नको नको. तर इथे आम्हाला खूप आनंद होत होता तिच्या व्हिडिओचं. ती म्हटली माझ्या व्हिडिओचं तू प्रमोशन केलं आत्या, कारण आत्याच आहे मी तिची, त्याच्यामुळे. आणि ती मला अगदी मुलीसारखी आहे, आधीपासून तुम्ही बघतात. तर म्हटलं अगं प्रमोशन काय, मी तर येऊन उभी राहील म्हटलं प्रत्येक स्टॉलवर आता तुझ्या, म्हटलं करायला मदत तुला. नैनिशाने ही साडी घेतली आणि मी ह्या दोन साड्या घेतल्या आहेत. मला जरा गावाकडे कसं असतं, पटकन लग्नाला नेसता येतील अशा साड्या घेतल्या आणि सुळसुळीत थोड्याशा घ्यायच्या म्हटलं, उन्हाचं गरम पण होतं. तर ती देताना बघा, धडाडीचं तारुण्य आज बिझनेसमध्ये उतरत आहे. कुठला का होईना छोटा मोठा बिझनेस करायचा म्हणजे त्याला पण थोडं टॅलेंट लागतंच. तर आता आम्हाला ती साड्या देताना म्हटली की मला ना फोटो ठेवायचे इन्स्टाला, तर तुम्ही इन्स्टालाही तिला फॉलो करू शकतात. आणि असं एक्झिबिशनचं आमचं सर्व व्हिजिट देऊन झालेली आहे. आणि नंतर लेडीज असल्या म्हणजे धमाल केली नाही तर तसं होणारच नाही. तर मस्त असं फोटो सेशन वगैरे केलं, नंतर छानसा नाश्ता करून घरी आलो. जावयांनी जाताना सोडलं, येताना आम्ही रिक्षाने आलो. तिघे विहिणी बसलेलो आहोत बघा. <laughs> ही माझ्या मुलाच्या सासूबाई, इकडे मुलीच्या सासूबाई आणि मध्ये मी बसलेली आहे. खूप मस्त अशी भेट होत राहते सारखी वरचेवर आमची. एकत्र मस्त असं फिरायला जायला त्याला खूप छान वाटतं. छान अशी धमाल करतो आम्ही. <laughs>